मित्रो, माझा वाढदिवस माझं झाड ही संकल्पना एक जुलैपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त आज भाग्यनगर परिसरामध्ये आमचे मित्र प्रल्हाद घोरबांड सर त्यांच्या मुलीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज वृक्ष लावत आहेत आणि त्याबद्दल मी पहिल्यांदा महा महा महावीराचं अ, अभिनंदन करतो. एक उपक्रम ती वाढदिवसानिमित्त राबवायला पुढं आलेली आहे, त्याचबरोबर तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मी या निमित्तानं एक आवाहन केलेलं होतं की जे कोणी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक वृक्ष लावेल आणि त्याचं जतन करायचा प्रयत्न करेल तर त्यांना वृक्षमित्र एक सर्टिफिकेट एक देऊन त्याचा सन्मान मी करणार आहे, हे सुद्धा या निमित्ताने सांगू इच्छितो. या प्रसंगी वृक्षमित्र उपस्थित आहेत, त्या सर्वांना या निमित्तानं यांचं कार्य हे राष्ट्रीय कार्य आहे. क्षीरसागर सर सर असतील, भराडिया सर असतील, या सर्वांचं मी या निमित्तानेही कौतुक करतो की ते देखील अतिशय महत्त्वाचं काम वृक्षमित्र फाउंडेशनच्या माध्यमातून करतात. मित्र, मी या निमित्तानं आपल्याला एक गोष्ट प्रकर्षानं सांगू इच्छितो की हे सगळ्या भारतीयांचं कर्तव्य आहे. भारतीय आपलं राष्ट्रप्रेम आपलं राष्ट्रप्रेम हे कृती आणि उक्तीतूनही व्यक्त झालं पाहिजे आणि वृक्ष लावून खऱ्या अर्थानं राष्ट्र या वसुंधरेचे, या भारत मातेची सेवा करण्याचं काम आपण करत आहात, हे सुद्धा या निमित्तानं याबद्दलही तुमचं अभिनंदन करतो. तापमान दिवसेंदिवस वाढत आहे आणि पर्यावरण तज्ज्ञ, शास्त्रज्ञ असं सांगत आहेत आता आपल्याला की जर हे तापमान असंच जर वाढत गेलं तर ही या वसुंधरेलाच धोका निर्माण झालेला आहे. आणि यावर्षी तर महा नांदेडचं तापमान पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान होतं, या अगोदर ते <clears throat> नागपूरचं राहायचं, तर आज आपल्या नांदेडचं तापमान प्रचंड वाढलेलं आहे. अशा वाढलेल्या तापमानाला आळा घालण्याचा एक उपाय म्हणजे वृक्ष लावणं अतिशय गरजेचं आहे आणि त्याचं जतन करणं. आपण सगळ्यांनी या कार्य कामामध्ये आपण सक्रिय आहात. मी अनेक ठिकाणी वृक्ष लावण्याचं काम करतो आहे. आता दुसरं एक महत्त्वाची गोष्ट, आपण स्मशानात देखील झाड लावणार आहोत. वृक्षमित्र फाउंडेशनचे अध्यक्ष सन्माननीय संतोष मुगटवार सर इथं आलेले आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत आहे. सर, अतिशय महत्त्वाचा उपक्रम या ठिकाणी आपण घेतल्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करून महावीराला मी शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद सर. दोन मिनिट.